लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये विनापरवानगी मोर्चा, आंदोलन, निदर्शने करण्यास 8 फेब्रुवारीपर्यंत मनाई आदेशही लागू करण्यात आले आहे. मराठा आरक्षण आंदोलन, राजकीय पक्षांच्या आमदार फुटी प्रकरणी न्यायालयात सुरू असलेली सुनावणी आणि प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. नाशिक शहरात जनतेच्या विविध मागण्यांसाठी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, शेतकरी, कामगार व व्यापारी संघटना ह्या मोर्चे, धरणे, निदर्शने, बंद पुकारणे, उपोषणे सारखे आंदोलन तसेच धार्मिक सणांचे आयोजन करत असतात. राज्यातील कायदा व सुव्यवस्था विषयक घडामोडीच्या तसेच देशात इतरत्र घडलेल्या घटनांचे पार्श्वभूमीवर त्यांच्या प्रतिक्रिया नाशिक शहरात लवकरच उमटत असतात. तसेच सध्या देशात महाराष्ट्र राज्य व नाशिक शहरात खालीलप्रमाणे परिस्थितीही सुरू आहे. महाराष्ट्र राज्यात विविध पक्षांमध्ये फूट पडून विरोधक व सत्ताधारी यांच्यात फूट पाडण्याचे विविध पक्षांचे कार्यकर्ते निषेध व समर्थन करीत आहेत. त्याचप्रमाणे विविध व वेगवेगळ्या प्रकरणावरून जनमानसात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मराठा, धनगर व ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यात विविध ठिकाणी आंदोलने देखील चालू आहेत. दिनांक 26/1/2024 रोजी प्रजासत्ताक दिन आहे. तसेच मकर संक्रांती निमित्ताने शहरात ठिकठिकाणी पतंग उडवल्या जातात, त्यातून अपघात होत आहे. तसेच वन्य पक्षी, प्राणी व मानवी जीवितास धोका निर्माण होत आहे. वरील पाचही परिस्थितींच्या अनुषंगाने वरील घटनांचे पडसाद नाशिक शहरात उमटू नये तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र पोलीस कायदा सन 1951 ते कलम 37(1) आणि 3 अन्वये प्रतिबंधक उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्यामुळेच नाशिक शहर कार्यक्षेत्रात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं पोलीस आयुक्तांतर्फे स्पष्ट करण्यात आलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.